पाचोरा तालुक्यातील वडगाव आंबे गावात दिवसेंदिवस अतिक्रमण वाढत चाललं असून हे अतिक्रमण करताना काही ग्रामस्थांनी सांडपाण्याच्या गटारी बुजून टाकल्या आहेत. तसेच मागील काळात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बनवण्यात आलेल्या सांडपाण्याच्या भूमिगत गटारींचं काम करण्यात आलं असून यामध्ये अनेक त्रुटी होत्या, म्हणून पावसाचा आणि गावातील सांडपाणी वाहन जात नसल्यानं गल्लीबोळामध्ये चिखल झाला आहे. यामुळे रस्त्यावरून चालताना चिखलातून चालावं लागतं. यामुळे दोन दिवसांवर आलेल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शाळेतील मुलांची काढण्यात येणारी प्रभात फेरी काढावी की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तसेच गावात डासांची संख्या वाढली असून दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झालं असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
मी केशव चिंदा पाटील, वार्ड क्रमांक एक मधून आमच्या भूमिगत गटारी ज्या झाल्या आहे, पाईप टाकले ते संपूर्ण भरून गेलेले आहे आणि घाण पाणी वरतून रोडून वाहू राहिलं. लहान मुलं आणि नागरिकसुद्धा पाण्यातून जावेव करत आहेत आणि रोगराईचा संभव होण्याची संभावना आहे. डासांचा त्रास भयंकर वाढ आहे. हे याची समस्या आम्ही दोन तीन वेळा त्यांना सांगून सुद्धा त्यांनी कानावर घेतलं नाही.
आता तुम्ही काय करणार पुढे?
आ- आता या आरोग्याच्या समस्या वाढल्या व लहान मुलांना आजारी पडताय.
निघाले ते.
हे काम त्वरित झालं पाहिजे.
हे काम त्वरित समस्या आमची मार्गी लागायला पाहिजे बुवा.